रवी राणा यांनी आधी माफी मागितली, आम्हाला मोठा भाऊ म्हटला आणि आता आमच्यावर टीका करतात. एवढे लाचार माणसं हिंदुस्थानात सापडणार नाही. सेटलमेंट तर दहा ठिकाणी केली आहे. भाजप राष्ट्रवादीसोबत आपल्या पदासाठी सेटलमेंट केली आहे. काय धंदे आहे ते काढायला लावू नका, काढायला लागले तर वांदे होतील, अशी टीका आमदार बच्चू कडू यांनी रवी राणा यांच्यावर केली आहे.
तर त्यांना त्यांनी याच्या अगोदर माफी मागितली, मोठा भाऊही म्हणतं, माफी मागतं. एवढा लाचार माणूस हिंदुस्थानात कुठं सापडेल का? सापडणार? अरे सेटलमेंट तर तू केल्या दहा ठिकाणी, तू भाजपसोबत सेटलमेंट केली, तू राष्ट्रवादीसोबत केली, तुझ्या पदासाठी तू विधानसभेसाठी सेटलमेंट करतं. काय धंद्या काळाला लावू नको म्हणा, काळाला लागलो ना तर लय वांदा होईल. ज्या गोष्टी अस्तित्वात नाही अशा काही गोष्टी काढून बदनाम करण्याचा किंवा एखाद्या वेळेस कुठेतरी अटकून आचारसंहितेत म्हणा एखाद्या गुन्ह्यात अटकवण्याचा प्रयत्न होईल, त्यासाठी आम्ही तयार आहोत छाती फाळून.
खोट्या गुन्ह्यात.
हां, बरोबर आहे, जनतेचं उत्तर काही वेगळं आहे, जनतेच्या न्यायालयात ते हारणार आहे. आणि रडणं म्हणजे सहानुभूती घेण्याएवढी आता ती सहानुभूती लोकांची संपली आहे. कितीक डाव रडणार तुम्ही, कितीक डाव रडणार आहे? आणि निवडणुकीत रडणं चांगलं नसतं. तुम्ही सामान्य लोकांसाठी रडले असते तर कदाचित आम्हा आम्हाला त्याची एक थोडीशी क्यू तरी वाटली असती. तुम्ही तुमच्या उमेदवारासाठी लढताय, ह्याच मोठा दुर्दैवी गोष्ट आहे. आता दोन दिवस अगोदर तुम्ही पाहिलं का हात जोडून काय म्हणत होता, काय म्हणत होता तुम्हाला माहीत नाही? अरे काय म्हणत होता? माफी मागतो, विनंती करतो, तुम्ही आमचे मोठे भाऊ आहेत, आमच्यासोबत या.
इधर से इधर से.
आता त्याच भावाले तुम्ही पैसे खाताय म्हणताय. नाही, किती तो काय म्हणते, सरडा तरी थोडासा वेळानं रंग पलटवते. दोन दिवस झाले तुम्ही पाया लागत होते आमच्या, माफी मागापर्यंत आले होते, माफी मागितली होती, आणि आता लगेच म्हणजे याच्यावरून लोकांना लक्षात घेतलं पाहिजे का हा जर आमच्यासारख्यासोबत असा वागते तर सामान्य लोकांसोबत कसा वागत असेल? आणि हे हारलेल्या मानसिकतेतून बयान आहे ते चालू. चित्र स्पष्ट आहे, हार नक्की आहे कुठल्याही परिस्थितीत. जे काही आज वक्तव्य येत आहे ना, आणि तुम्ही रॅलीतल्या अर्धे मतं आम्हालाच भेटणार आहे त्याच्यातले, तुम्ही फिकर नका करू. ते कसे गेले काय गेले ते सगळं आम्हाला माहीत आहे. त्याच्यानं मला असं वाटते का आलेले आमचे कसे होते, एकले सौ भारी मनातून होते. मी रॅलीत पाहिले असन कशा पद्धतीनं आणलं जातं. आमच्या इकडे गर्दी नव्हती निवड, दर्दी पण होती, तिथे दर्दी आहेच नाही. सभा मोठ्या होईल कदाचित, पण मत अर्ध पण राहणार नाही त्याच्यात, मतदाताच नाही आहे आणि संपलेली गोष्ट आहे. मला नाही वाटत ते तिसऱ्या नंबरवर राहीन काय तर.
आपले ते आनंदराव आंबेडकर आहे का नाही, त्याच्या खाली जाऊन बसून, म्हणजे क्रमांकावर, चौथ्या क्रमांकावर नवनीत राणा चौथ्या क्रमांकावर राहीन शंभर टक्के.
मतावर आज नवनीत राणांचा आज नवनीत
आता न्यायप्रिय लोक विचार करेल ना. तुम्ही एक सांगा, सत्तावन्न सत्तर पानाचा निकाल, एकशे आठ पानाचा निकाल हायकोर्टाचा आहे आणि ह्या कोर्टानं त्यांना सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून, म्हणजे बावनकुळेनं जे म्हटलं निकाल लागायच्या अगोदरच निकाल लागला, याच्याहून मला असं वाटतं का हे हाईट झाली, आता अतिरेकीची हाईट झाली, इतका अतिरेक नको.
एकशे आठ हायकोर्टाचा.
निकाल लागायच्या अगोदर, हायकोर्टाचा निकाल लागायच्या अगोदर बावनकुळे म्हणते निकाल आमच्या हाती आहे. एवढी जर तानाशाही चालू असेल, न्यायालय जर आमच्या हा आमच्या गरिबाच्या सामान्य माणसाच्या इतका विश्वास न्यायालयावर आहे, तो विश्वास जर असा पायदळी तुडवला जात असेल तर मला वाटते सगळं संपल्यात जमा असेल. नाही, मला असं वाटते का जसे जसे दिवस येईल, गलतियाँ होने दो, फिर हम उसको, हम भी एक गलती के, त्यांनी चूक केली, आम्ही ते दुरुस्त केली. जशा जशा चुका करन तशा तशा दुरुस्त करायला आम्ही आहे ना.
क्या आपके पास भी इलेक्ट्रिक व्हीकल है? तो आपके लिए लाए हैं जोरदार सर्विस सेंटर, जहां आपके साथ साथ आपको मिलेगा इलेक्ट्रिक व्हीकल का हर स्पेयर पार्ट. इसके साथ ही आपको मिलेगा धमाकेदार ऑफर, जो है सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन का पैकेज, जिसमें आपको मिलेगी तीन फ्री सर्विसेज, एक होम सर्विस और बहुत कुछ. तो अगर आपके पास भी इलेक्ट्रिक व्हीकल है तो आ जाइए वेदांत इंटरप्राइजेस सर्विस सेंटर. गाड़ी कहीं की भी हो, सर्विस हम देंगे. हमारा पता गड्डी गोदाम स्क्वायर, कामठी रोड, सदर, Nagpur.